महाराष्ट्र पण नाहीये तेवढे, त्यापेक्षा ते छोटे देश आहेत.
काल
ती ती लोक एवढे मोठे झाले तर आपण का नाही हो आपल्या राज्यातले लोक?
बरोबर. खाली दहा तारीखला आपल्या स- म्हणजे सचिन तेंडुलकरांचा जो वाढदिवस झाला, आपल्या समोरचा गाव दिसतोय भोगवे बीच, या गावामध्ये अं, कोको शांबाला हॉटेल आहे, तिथे ते
काय हेल्प पाहिजे का तुम्हाला?
वर्षापूर्वी जो काळ होता तो काळ असा वाटायला लागला की त्या काळात आम्ही जगतो की काय भगवंता, की आम्ही देवाला सांगतो देवा हे आता कसं होणार आहे.
हा,
आणि त्यावेळी उदरनिर्वाहाचं साधन देखील काही नव्हतं, काही म्हणजे काहीच नव्हतं.
बरोबर.
फक्त या गावामध्ये असल्यामुळे ह्या देवाच्या कृपेने आम्ही मोकळ्या श्वासाने फिरत होतो. हेच मोठं त्या देवाची खरोखर कृपा आहे.
मग तेच ना, ते जे काय जे काही वाईट गोष्ट नाही घडलं म्हणून तुम्ही आज इकडे आहात.
हा त्या दे- हा खरोखर त्या देवा
आणि त्यासाठी माझा उद्देश असा की फार लोक इकडे यावेत, जेणेकरून तुम्हाला तुमचे जे सात आठ महिने जे आहेत ते चांगले जातात.
हा हा
कारण बाकीचे तर पाच सहा महिन्यामध्ये, चार महिन्यामध्ये पाऊस असतो, त्यामुळे भरपूर लोक इकडे येतील आणि तुम्हाला ते एक रोजीरोटी मिळेल, आपलं उदरनिर्वाह चालेल, शाळेतली मुलं मोठी होतील, त्यांना शाळेत जाता येते.
काहीच काहीच भेटत नाही, पाऊसच असतो. हा हा खरोखर. हा बरोबर, कारण आपल्या गावामध्ये शेती वगैरे काही होतच नाही. शेती हा प्रकार, कारण आमचा हा वाळूचा पूर्ण रेती असल्यामुळे हा रेतीचा पूर्ण गाव आहे.
करेक्ट.
परंतु आम्ही एवढे भाग्यवान आहोत, ह्या देवबाग गावामध्ये आमचा जन्म झाला. कारण असा गाव एखाद्याला जन्माला म्हणजे मिळणं हे देखील अगदी खरोखर नशीबवान म्हणावं लागेल, पुण्य लागतं.
पुण्य पुण्य लागतं खरंच. आम्ही या जन्माला आलो ना महाराष्ट्रामध्ये, कोकणामध्ये, ही फार मोठी गोष्ट आहे.
कारण असं उठल्या हा हा
आणि आम्हाला असं ह्या फार गोष्टी अजून अजून पण आपल्या लोकांनी नाही बघितल्या असणार एवढ्या
नाही, खरोखरच नाही. कारण असं उठल्यानंतर दरवाजा उघडल्यानंतर अरे बापरे, हा सकाळची पहाट कशी अगदी म्हणजे खरोखरच वाटते की आपण समुद्रकिनारी आलो किंवा रिव्हर साईडला आलो, असं संगम साईडला आलो, एकदम अगदी असं वाटतं की खरोखर एकदम एकदम क्लीन एकदम.
आणि पाणी बघा ना कितीकडे स्वच्छ आहे पाणी, हे डोंगर इथले आणि ह्या सनसेट धमाल.
सनसेट <laughs> सनसेट देखील बघायला रोज कस्टमर भरपूर भरपूर म्हणजे भरपूरच असतात.
आम्ही हो
आणि सांगावं खरोखरच ना, तुम्ही आम्ही फिशिंगला जातो त्यावेळी देखील तुम्हाला काहीतरी मी खरोखर दादा घेऊन जाईन फिशिंगला.
नक्की नक्की पुढच्या वेळा आम्ही जेव्हा येऊ ना तेव्हा आम्हाला फिशिंग बघता येईल.
जे खरोखर खरोखरच फिशिंग हा खरोखर हे मासेमारी लोक, आम्ही जे मासे ज्यावेळी विकायला बसतात आमची लोक म्हणजे लेडीज लोक, त्यावेळी आम्ही काय म्हणतो, ओ किती रुपये मासा आहे हा?
हो हा
हा तर पन्नास रुपये विसाला देत आहे. हे आम्ही एक मागायची पद्धत आहे, ते त्यांचं चुकीचं नाही, ते मागायची पद्धत असते.
बरोबर. हा
परंतु ज्यावेळी ते आमच्या समोर आमच्या समोर म्हणजे स, स, आमच्या बरोबर ज्यावेळी समुद्रात येत असतात कोण गेस्ट लोक बघण्यासाठी की हे मासे दादा कसे काय काढतात, त्यावेळी खरोखर त्यांना असं वाटतं की बाबा नको नको नको, सरळ सांगतात की दादा आम्ही ह्याच्यानंतर कधी पन्नास रुपये सांगितले ना त्याला आम्ही पन्नास रुपये वाढवून देऊ, पण कधी ह्याच्यानंतर सांगणार नाही की आम्हाला हे शेती करण्यापेक्षाही देखील मेहनत आहे त्याला शेतकरी.
हा हा कारण आपल्या जीवनात डोक्यात घालून त्या पाण्यामध्ये जायचं, ते मासे पकडायचे, एवढी तुमची लाखोची हजारोची बोट आहे, किती म्हणजे पन्नास साठ हजाराची बोट आहे, तेवढी घेऊन
हा हा, आणि त्याला नेट पण तसाच लागतो आणि ते हा ते हा हा
जाळी पण, आणि त्यामध्ये मासे पकडल्यानंतर जाळीतून मासे काढायचे, मग ती जाळी स्वच्छ करायची. हे मला माहिती आहे. लहानपणी माझ्या बाबांनी पण म्हणजे केलेलं आहे. म्हणजे सुट्टीमध्ये मला मे मध्ये जेव्हा घरी घेऊन जायचे, गावी घेऊन जायचे, त्या गोष्टी मी बघितल्या. त्यामुळे मला थोडंसं प्रॅक्टिकली माहिती नाही, पण मी बघितलेलं आहे, मला अंदाज आहे त्याबद्दल.
बरोबर बरोबर बरोबर.
पण खरंच तुमची मेहनत त्यामागे माहिती आहे.
हा, अहो तीन तीन चार चार किलोमीटर पूर्ण अशी जाळी असते आणि ती हाताने खेचणं हे एवढं असं ते सांगतात की दादा खरोखरच आम्हाला हे अं, म्हणजे वाटतं शेतकऱ्याचे जीवन असं बरं. ते म्हणतात की पावसाळा आला की शे- शेती करायची आहे आणि मग त्याचं काय भेटेल तर खायचं आहे त्यांना पण ते अं, म्हणजे म्हणजे हेच आहे, अवघडच आहे. परंतु ते सांगतात त्याच्याही पेक्षा तुम्हाला, कारण तुमच्या म्हणजे फिशिंगला टायमिंगच नाही. कधी वाटलं आता मच्छी आली चला उठा चला, म्हणजे झोप नाही काही नाही काही नाही, असं करून हे धंदा असतो. पा- तुम्हाला वाटतं अचानक फिशिंगला जायचं आहे तर त्यावेळी आम्ही विचार करत नाही की बाबा किती वाजले, दोन वाजले की तीन वाजले, उठायला उठायला पाहिजे जायला, नाहीतर पोट भरणार नाही. हा मोठा विषय.
अं, बघा ना, ते मला एक गोष्ट मी मला नेमकी माहिती नाही, पण शेती ही ना रात्री केली जात नसेल, कदाचित करत असेल ना नसेल, मला मला माहिती नाही.
जात नाही जात नाही जात नाही.
पण मासेमारी रात्री कितीही वाजता, तीन चार वाजता किंवा रात्री बारा वाजता पण जाऊन तुम्हाला ती मासेमारी करावी लागते, कारण तुम्हाला ते मासे अ, पाहिजे असतात, कारण तुम्हाला तुम्हाला ते विकायचे असतात.
किती वाजता किती वाजता करावी.
विकल्यानंतर तुम्हाला जे त्यात पैसे येतात त्यातून घर चालवायचं असतं.
हो हो.
मग हा तो जो तुमचं जे काम आहे ना ते फार रिस्की आहे.
<laughs> हे आता हे आता खरोखर आमच्या गावात टुरिस्ट यायला लागले ना, म्हणून तर आम्ही हे खरोखर हे सुखी आहोत.
बरोबर.
दोन टाइम जेवून तरी आमचा बँक बॅलन्स होऊ दे नको, पण खरोखर दोन टाइम ना आम्ही सुखाचा घास घेतोय, कारण ह्या टुरिस्टच्या जीवावर. कारण आता तुम्ही बघताय दिवसांदिवस हा मच्छीमारी हा व्यवसाय एवढा कमी होत चाललाय, एवढा कमी होत चाललाय की खरोखर देवाच्या कृपेने खूप असं, परंतु या देवाने आम्हाला असा मार्ग दाखवला.
कमी होत जातो, मासे कमी झाले.
या देवाचे सांगतो ते काय, या देवबाग गावामध्ये आम्ही जन्माला आलो हेच एक एवढं आमचं सव म्हणजे भाग्य आहे की खरोखरच तेवढे आम्ही भाग्यवान असे कोण असतील नसतील मला माहीत नाही, पण ह्या देवबाग गावात असून आम्ही एवढे भाग्यवान आहोत. कारण इथे मच्छीमारी हा व्यवसाय कमी झाला, परंतु देवाने आमच्या आम्ही आता इथे कुठेतरी आम्ही उपाशी मारणार होतो, पण त्यावेळी ते देवाने असा चमत्कार केला की इथे टुरिझम चालू केलं आणि त्यांच्या जीवावर आम्ही हे पोट भरतोय, ते देवाच्या जीवावर.
आणि तुम्ही ना कधी पण असा विचार नका करू की अ, मासेमारी समजा नाही झाली त्यामुळे तुम्ही असं कु- कुठल्याही चुकीचं पाऊल नका उचलू. जे शेतकरी जी चुकीचं जे काम करतात तुम्ही ना तुमच्या टुरिस्टवरती कॉन्सन्ट्रेट करा, जे वर्ल्ड क्लास होईल आणि फार मतलब आपल्या देशातले महाराष्ट्रामध्ये जे आपले जे जेवढे टुरिस्ट आहेत ना स्पॉट, ते सर्व इकडे येतील, आपल्या कोकणामध्ये येतील आणि तुम्हाला ते तुम्हाला रो- रोजगार मिळेल आणि तुम्ही चांगल्या पद्धतीने त्याला मोठं करा.
हा, बरोबर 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 बरोबर
जसं बाहेरच्या देशामध्ये थायलंड, सिंगापूर या ल- ज्या लोकांनी ते छोटे छोटे देश आहेत, जेवढा आपला महाराष्ट्र पण नाही आहे तेवढे, त्यापेक्षा ते छोटे देश आहेत, ती ती लोक एवढे मोठे झाले तर आपण का नाही हो आपल्या राज्यातली लोक?
बरोबर. बरोबर. काल बरोबर. खाली दहा तारीखला आपल्या स- म्हणजे सचिन तेंडुलकरांचा जो वाढदिवस झाला, आपल्या समोरचा गाव दिसतोय भोगवे बीच, या गावामध्ये अं, कोको शांबाला हॉटेल आहे, तिथे ते राहायला आले होते. तर त्याने देखील युट्यूबला टाकलंय, तुम्हाला जायचं असेल जर गेस्ट लोकांना तर कोकणामध्ये जावा का, तर हा देवबाग गाव, हा भोगवे बीच, भोगवे बीच आहे, त्यानंतर अ, त- तारकर्ली आहे, मालवण आहे, हे जे एरिया आहे ते एवढ्या खरोखरच बघण्यासारखे आहेत ना की आपण बाहेरच्या देशात जातोय, एवढा पैसा घालतोय त्यांना, त्याच्याही पेक्षा इथे एवढं सौंदर्य भरलेलं आहे. फक्त माणसाने या आणि त्याचा खरोखर आनंद लुटा, आनंद लुटा.
खरंच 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 सर्वांना लो- लोकांनी इकडे आलं पाहिजे.
हो खरोखर.
आणि तुम्हा आज तुम तुमच्यामुळे एवढी आम्हाला माहिती मिळाली, तर मी सर्वांना हेच सांगेन की प्लीज इकडे इकडे या, इथे या यांच्या देवबाग यायला आणि त्यांना कॉन्टॅक्ट करा. मी नंबर शेअर करीन, त्याच्यानंतर मग तुम्ही इकडे या आणि यांना कॉन्टॅक्ट करा, फिरा.
ओके ओके
हे तुम्हाला फार अ, अतिशय चांगल्या पद्धतीने इकडे फिरवतील आणि तुम्हाला माहिती देतील.
ओके.
त्यामुळे आपल्या इथल्या कोकणातल्या माणसांना एक रोजगार मिळेल आणि ते त्यांचं आयुष्य अजून चांगल्या पद्धतीने आपल्या त्यांच्या छोट्या मुलांना इकडे कुठे गेला, ओके तो बघा तिकडे गेला, त्यांना त्यांचं शाळा होईल आणि ते लोक मोठे होतील आणि आपलं कोकणाचं नाव पूर्ण वर्ल्डमध्ये नंबर वन होईल.
तो बघा, तो बघा, रोशन होईल खरोखर खरोखरच. आणि या गेस्ट लोकांमुळेच आमचे हे मुलं आता खरोखर शाळेमध्ये जायला लागले मोठ्या मोठ्या, कारण कशा म्हणजे मच्छी भेटणार आणि त्यावेळी आम्हाला आम्हाला पैसे भेटणार, भेटेल त्यावेळी, कारण तो असा गेम आहे की पत्त्याचा जसा गेम असतो तो लागला तर आपला, तसा हा मच्छीचा आमचा धंदा आहे.
आणि शब्द माझे कमी आहे आता.
तो जाळी टाकली आहे मी भरपूर, पण त्याला लागला तर तो माझा आहे, नाही तर तो माझा मासा नाही. पण हे गेस्ट आले त्याच्यामुळे आमचे पोरं देखील अशा चांगल्या चांगल्या शाळेमध्ये, म्हणजे आपल्या देवबाग गावामध्ये चांगल्या शाळा आहेत, त्या शाळेमध्ये शिक्षण घेत आहे त्यांच्या जीवावर, गेस्ट लोकांच्या जीवावर, एवढं मी सांगू इच्छितो खरोखर.
Thank you so.